लोकसभेच्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी निवडणूक आयोग आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत Nandurbar येथे ईव्हीएम मशीन आणि व्ही पॅट मशीन संदर्भात जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. हे अभियान शहरी भागात सोळा फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. ग्रामीण भागात याबद्दल जनजागृती झाली असून आता शहरी भागात या संदर्भात जनजागृती सुरू आहे. मतदारांमध्ये ईव्हीएम मशीनबद्दल माहिती मिळावी, मतदान कसं करावं, आपण केलेलं मतदान कशा प्रकारे बरोबर आहे याबद्दल माहिती मिळण्यासाठी या जनजागृती अभियानाचं आयोजन करण्यात आलं आहे.
मी जयेश राऊळ, तलाठी Nandurbar. आज आम्ही अ, जिल्हाधिकारी कार्यालय Nandurbar यांच्यामार्फत आणि निवडणूक आयोग यांच्यामार्फत अ, आज अ, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी ई व्ही एम व व्ही व्ही पॅट मशीन संदर्भात लोकांमध्ये जनजागृती व्हावी या हिशोबाने अ, जुन्या तहसील आवाराबाहेर कॅम्प लावलेला आहे. या कॅम्पद्वारे अ, सर्व नागरिकांनी अ, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये जे मशीन असणार त्या संदर्भात सर्वांना मार्गदर्शन आणि प्रशिक्षण हवे यासाठी हा कॅम्प लावला आहे. हा कॅम्प अ, दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीसपासून ते सोळा दोन दोन हजार चोवीसपर्यंत राबविला जाणार आहे. अ, याआधी आपण ग्रामीण भागांमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला व ग्रामीण भागात प्रचार प्रसिद्धी केलेली आहे. अ, आजपासून ते सोळा तारखेपर्यंत अ, सर्व शहर भागातील अ, म- मुख्य जे जे ठिकाणं असतील त्या ठिकाणी हा कॅम्प लावा राबवला जाणार आहे. त्यासाठी सर्व नागरिकांनी यात सहभागी व्हावे आणि होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान करावे ही शासनातर्फे आपणास विनंती करीत आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.